मित्रांनो नमस्कार. जेव्हा आपण यशाच्या शिखरावरती असतो त्यावेळेला कशाही चुका करा, काहीही करा, ही चूक असत नाही. जेव्हा आपली अधोगती होते त्या काळात मात्र तुम्ही कितीही सत्य बघा, कितीही नियमानं बघा, ते बरोबर असत नाही. समाजाच्या दृष्टिकोनातून ते चूकच असतं. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये अनेक कलाकार होऊन गेले, त्यापैकीचा एक कलाकार म्हणजे Govinda. आता Govinda होऊन गेले असं म्हणता येणार नाही, अजून ते आहेत, परंतु एक 15 वर्षाचा काळ ते टॉपमध्ये होते. आणि Govinda बाबतीमध्ये एक तक्रार ऐकायला भेटते की Govinda सेटवरती उशीरला यायचा, ही तक्रार आहे त्याच्या बाबतीमध्ये. त्या संदर्भातला एक प्रश्न Govinda यांना विचारण्यात आला की आपण सेटवरती उशीरला येता अशी तक्रार आहे, त्यामुळं तिथल्या लोकांना चर्चा त्रास होतो वगैरे अनेक गोष्टी आहेत, ही तक्रार आहे तुमच्या बाबतीमध्ये, यावर आपलं मत काय? तर Govindaंना अतिशय सुंदर आणि थोडकंच उत्तर दिलं होतं. त्यांनी हे सांगितलं की ज्या काळात 15 वर्ष मी टॉपला होतो त्या काळामध्ये टाइम मॅनेजमेंटची चर्चा झाली नाही. Govinda काय म्हणाले ते ऐका आधी.
आप देखिए, 14-15 साल जिस वक्त मैं टॉप पे रहा, हाँ, और जितने टाइम मेरा टाइम अच्छा रहा, हाँ, कभी टाइम डिस्कस नहीं हुआ.
म्हणजे याचा अर्थ काय हो? याचा अर्थ असा की तुम्ही जेव्हा यशाच्या शिखरावरती असता किंवा तुम्ही यशस्वी असता त्यावेळेला तुम्ही काही पाकांड गोष्टी बोला, त्या मोटिवेशनल असतात. तुम्ही कसंही वागा, ती स्टाईल असते. ह्याचं आता अतिशय रंजक असं वर्णन करता येईल. शॉर्टमध्ये सांगायचा भाग एवढाच की तुम्ही यशस्वी असाल तर तुम्ही काहीही करा, तुमच्या सगळ्याच गोष्टी चांगल्या वाटतात. तुमचं बोलणं असेल, तुमचं वागणं असेल, तुमचं चालणं असेल, तुमची स्टाईल असेल, सगळ्या गोष्टीचं अनुसरण करावं असं वाटतं लोकांना. पण तुम्हीच जर अयशस्वी ठरलात तर तुम्ही अयशस्वी का ठरलात याची कारणं तेच लोक शोधायला चालू करतात. आज Govinda फेल का गेला या बाबतीमध्ये चर्चा होते, त्यावेळेला त्याच्या टाइम फ्लाईटचा फार मोठी चर्चा होत असते. पण खरंच Govinda यांनी म्हणल्याप्रमाणे 15 वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला ते टॉपला होते आणि सर्व निर्मात्यांना, सर्व दिग्दर्शकांना, काही हिरोईन्स असतील, काही इतर कलाकार असतील, हे सर्वांना वाटायचं की आपल्या चित्रपटात जर Govinda असेल तर चित्रपट आपला टॉपमध्ये चालणार आहे, Govindaला घ्या. त्या काळामध्ये मात्र कधीच कुण्याच व्यक्तीला वाटलं नाही की हा माणूस घाट्याचा आहे किंवा वेळेला येत नाही, कधी वाटलं नाही. त्यावेळेला वेळेला येऊ द्या, 2 घंटे लेट येऊ द्या, आपण सकाळी 10ला येऊन बसला, Govinda साहेब 4ला येऊ द्या, नो प्रॉब्लेम. जर या मानसिकतेमध्ये तो लोक राहत असतील आणि तेच लोक आज म्हणत असतील की नाही हो बरोबर वेळ त्यांना Govindaला खरं बघायचं दिलं त्या वेळेनं, वेळेमध्ये येत नव्हतं. याचा अर्थच हा होतो की जनता साधलेल्या नावाची असते, त्यांना जसं सुटेबल वाटेल त्या पद्धतीनं जनता चर्चा करत असते. त्यामुळं लोकांचं किती मनावर घ्यायचे आपण याचाही विचार आपण करावा. या व्हिडिओतून हा बोध आपल्याला घ्यायला मिळतो. लोकांचं काय ऐकावं आणि काय ऐकू नये याचाही विचार आपण करावा. त्याचबरोबर आपण हे सुद्धा लक्षात घ्यावं की तुम्ही यशस्वी असाल, तुमच्याकडे पैसा असेल तरच तुमची किंमत आहे. जर तुमच्याकडे पैसा नसेल, तुम्ही यशस्वी नसाल तर तुमची काही किंमत नाही. म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुमच्या आकलीला काही व्हॅल्यू नाही असं म्हणावं लागेल. आता आकलीला व्हॅल्यू नाही असं नाही म्हणता येत, परंतु तुम्ही अक्कलवान आहेत पण पैसा नाही आहे तुमच्याकडे, तुम्हाला कोणी मानणार नाही. पैसा अतिशय महत्वाचा आहे, त्यामुळे पैसा कमवता आला पाहिजे. आणि पैसा कमवण्यासाठी काही लोकांनी पैसे कमवलेले असतात, अशा लोकांचा अभ्यास करा, चांगल्या बाजूचा अभ्यास करा, वाईट बाजूचा अभ्यास करा. त्यात यश मिळत असताना यश कशा पद्धतीने मिळतं ते पाहत असताना त्यातून अपयशही मिळू शकतं, तर ते कुण्या अंगानं मिळू शकतं हेही पहा. त्याच्या प्लस मायनस दोन्ही बाजू पहा. ते पाहत असताना त्याच्यामधले चांगले वाईट गुण पहा आणि परत आपल्याकडे पहा, आपल्यात काय चांगलं वाईट आहे, आपल्या कमजोऱ्या काय आहेत. आपल्या कमजोऱ्या आपल्याला स्पष्टपणे दिसल्या पाहिजेत, आपले प्लस पॉईंट आपल्याला स्पष्टपणे दिसले पाहिजेत. आपल्याला वाटतं की मी सगळंच करू शकतो, असं होत नसतंय. 100% स्वयंपूर्ण ह्या जगात कोणीच नाही. काही गोष्टी आपल्यामध्ये चांगल्या आहेत तर काही वाईट पण आहेत. ज्या आपल्यामध्ये वाईट आहेत त्या गोष्टी इतरांमध्ये चांगल्या आहेत, ज्या इतरांमध्ये चांगल्या आहेत त्या आपल्यामध्ये वाईट आहेत. ही उणीव वगैरे प्रत्येकामध्ये असतेच. प्रथम हे तपासून पाहणं गरजेचं की आपल्या काय उणीवा आहेत त्या तपासा, आपले प्लस पॉईंट काय आहेत ते तपासा. त्या हिशोबाने आपण जे काम करणार आहोत ते काम कशा पद्धतीने करू शकतो, आपल्या आवाक्यातलं आहे का, आवाक्यातलं असेल तर मग ते करायला हरकत नाही. ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करा. 2, 3, 4 वर्षे गेल्याच्या नंतर तुम्हाला कुण्याही मार्गदर्शनाची गरज पडणार नाही. तुम्हाला स्वतःला अनुभव आलेला असेल ते काम कशा पद्धतीने करावं, तो व्यवसाय कशा पद्धतीने करावा, तो धंदा कशा पद्धतीने करावा, किंवा ते नोकरी कशा पद्धतीने करावी, संसार कशा पद्धतीने करावा, हे तुम्हाला कळून चुकेल. तुम्ही लगेच उठलात, लगेच कामाला लागलात, लगेच सगळंच कळालं, असं होत नसते. असं होत असेल तर तुम्ही भ्रमात आहेत.
त्याच्यामुळं स्वतःची किंमत वाढवायची असेल तर पैसा वाढला पाहिजे. पैसा वाढवायचा असेल तर सकारात्मक भावना वाढली पाहिजे. सकारात्मक भावना वाढवायची असेल तर तुमचे विचार जे आहेत ते योग्य ट्रॅकवरती असणं अतिशय गरजेचं आहे. आता योग्य ट्रॅक सुद्धा कसा कळेल तो सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. ही सगळी फार मोठी आहे, त्यामुळं सगळ्याच गोष्टी आपल्याला कळतात अशातला भाग नाही. त्यामुळं काही वरिष्ठांच्या आपल्या अवतीभोवती असतात, आपले आई आहेत, आपले वडील आहेत, आपले मोठा भाऊ आहे, अनेक मित्रमंडळी आहेत जे आपल्याला मार्गदर्शन करू शकतील असं वाटतंय. अशा लोकांच्या संपर्कात जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेत चला, म्हणजे तुम्हाला कळून चुकेल. मी आता जे सांगत चालू ही साखळी तुम्हाला कळून चुकेल आणि योग्य ट्रॅकवर तुम्ही याल, एवढं मात्र निश्चित. जर तुम्ही यशस्वी असाल तरच तुम्हाला माणूस म्हणून किंमत आहे. तुम्ही यशस्वी नसाल तर तुम्हाला माणूस म्हणून किंमत नाही. आपली गणना जनावरांमध्ये होते, किंबहुना आपल्यापेक्षा सुद्धा जनावराला किंमत जास्त मिळते. हे वास्तव लक्षामध्ये ठेवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून घ्या. माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र, जय श्रीकृष्ण.